मित्रांनो, तूर या पिकामध्ये आपल्याला जे आहे ते साधारणतः आता फुलोरा अवस्था आहे आणि फुलोरा अवस्थेमध्ये आपल्याला फुलाचं जे प्र प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसतं आणि ही जी फुलं आहे ते शंभर टक्के आपल्याला शेंगामध्ये जर आपल्याला कन्वर्ट करायची असेल तर त्या ठिकाणी आपण कुठली फवारणी घ्यायला पाहिजे याचबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही Helping Farmer YouTube channel पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी शंभर टक्के फुलं अवस्था असेल आणि अशातच आपल्याला श- फुलांचं रूपांतर लवकरात लवकर शेंगामध्ये होण्याचं हो- करायचं असेल तर या ठिकाणी एका चांगल्या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. परंतु या ठिकाणी आपण एक ग- ल- गोष्ट जी आहे ते लक्ष देणे गरजेचे आहे. यामध्ये तुम्ही जर आपण बघितलं तर शंभर टक्के जे फुलांचं रूपांतर शेंगामध्ये कुठल्याच पिकामध्ये होत नसतं. आता तुरीचं जर बघितलं तर आपण साधारणतः दहा वीस टक्के जर फुलं जे आहे ते गळतातच, म्हणून आपल्याला या ठिकाणी जास्त विचार करायचा नाही आहे. परंतु जे काही सत्तर ऐंशी टक्के फुलं आहे ती आपल्याला शेंगा अवस्थेमध्ये कन्वर्ट करायची आहे. त्यासाठी तुम्ही झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा जर वापर केला तर नक्कीच तुम्हाला ती शंभर टक्के जे फुलं आहे म्हणजे जे काही सत्तर ऐंशी टक्के फुलं आहे ती शेंगामध्ये रूपांतर होताना दिसेल. त्याचं जे प्रमाण आहे ते शंभर ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. सोबतच मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एका अ, बोरांचा वापर करायचा आहे. बोरांचा वापर यासाठी करायचा आहे की फुलगळ होऊ नये आणि चांगल्या पद्धतीचं पॉलिनेशन व्हावं, जास्तीत जास्त पॉलिनेशन व्हावं यासाठी बोरांचा वापर आहे तो पंचवीस ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला करायचा आहे. आणि तूर या पिकामध्ये आपल्याला फुलांचं रूपांतर लवकरात लवकर शेंगा अवस्थेमध्ये व्हावं, लवकरात लवकर त्या फुलांची शेंग बनावी यासाठीची ही महत्त्वाची फवारणी तूर या पिकामध्ये असणार आहे. मित्रांनो, आपल्याला झिरो बावन्न चौतीसमध्ये कोणते कोणते घटक आहेत? शून्य टक्के नत्र आहे, त्याचबरोबर बावन्न टक्के फॉस्फरस आहे आणि चौतीस टक्के जे आहे ते पोटॅश आहे. जेणेकरून फॉस्फरस हा काय करतो तर चांगल्या पद्धतीनं लवकरात लवकर फुलांचं रूपांतर शेंगामध्ये करण्यासाठी किंवा फुलांचं रूपांतर कुठल्याही फळामध्ये करण्यासाठी फॉस्फरस हा महत्त्वाची भूमिका बजावतो. म्हणूनच मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं की फॉस्फरसचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे आणि फुलांचं रूपांतर लवकरात लवकर शेंगामध्ये होण्यासाठी ही फवारणी महत्त्वाची ठरणारी आहे. मित्रांनो, तूर या पिकाविषयी अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या पेजला नक्की फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.